कोणी भावनिक आवाहन केलं तर भुलू नका, पण त्याच्यानंतरच अगदी काही दिवसात अजित पवारांचाच भावनिक पत्र समोर आलंय. आपण आता त्या पत्रावर चर्चा करणार आहोत. दहा मुद्दे अजित पवारांनी या पत्रात मांडलेत. मी एक एक मुद्दा सर सांगेन, तुम्ही अर्थातच तो एक्सप्लेन करा. पहिल्यांदाच म्हणजे माझा राज राजकारणातली संधी अपघाताने असं म्हणत त्यांनी पहिला मुद्दा केलाय. ते म्हणतात, सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी राजकीय जीवनात खऱ्या अर्थानं वाटचाल करतोय. मला राजकारणात कोणी आणलं, कोणी मला मंत्रिपद दिलं, कोणी संधी दिली याबाबत अनेकदा चर्चा झाली. खरं तर मला राजकारणात संधी अपघातानंच मिळाली आणि त्या काळी राज्यस्तरावर नेतृत्वासाठी एका युवकाची आवश्यकता होती आणि त्यामुळं कुटुंबीय म्हणून मला ती संधी मिळाली असं अजित पवार म्हणतात.
हा जो पहिला मुद्दा आहे ना, त्यामध्ये अजित पवार म्हणतायत की ते अपघातानं राजकारणात आले.
हम्म
He came by accident in the politics. या विधानावरती अजित पवारांवर कोण विश्वास ठेवेल? कारण अजित पवार राजकारणामध्ये कसे आले? एकोणीसशे ब्याऐंशीला अजित पवार पहिल्यांदा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावरती निवडून गेले. ती त्यांची आयुष्यातली पहिली निवडणूक. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवला पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून निवडून गेले. त्यानंतर ते लोकसभेची निवडणूक एकोणीसशे एक्क्याण्णवची लढले. त्यानंतर महिना दीड महिन्यांनीच त्यांनी राजीनामा दिला खासदारकीचा आणि मग ते एक्क्याण्णवच्या विधानसभेपासून बारामतीतच आत्तापर्यंत निवडून आलेले आहेत. म्हणजे आज एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस असा जर का विचार केला तर अजित पवार हे नाही म्हटलं तरी पस्तीस वर्षांपासून आमदार आहेत. त्याच्या आधी ते महिना दीड महिन्यासाठी खासदार होते.
हम्म
असं कोण म्हणेल की ते अपघातानं राजकारणात आले? ते काय म्हणतायत लक्षात घ्या की कुटुंबातली जबाबदारी मला होती, कारण शरद पवारांना मुख्यमंत्री ते होते, ती जागा सोडायची नव्हती. त्यांना माहिती होतं की देशाचं पंतप्रधान पद किंवा अन्य केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळालं तर मग ती जागा आपल्याकडे राहिली पाहिजे लोकसभेची, मग आपल्याला संधी दिली गेली. पण आत्ताच काल परवाकडे जे विधान आलेलं आहे रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार यांचं, ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे की ते म्हणालेत, हां ते काय म्हणालेत तर ते असं म्हणालेत की माझी संधी नाकारून अजित पवारांना दिली गेली.
अगदी अगदी हो.
म्हणजे शरद पवारांनी त्यांचा वारसदार हा अजित पवारांच्या रूपात एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीला उभा केला. म्हणजे संधी ही जाणीवपूर्वक दिली गेली आणि जाणीवपूर्वक घेतली गेली, कारण एक्क्याण्णवला लोकसभेला जेव्हा निवडणूक जी झाली तेव्हा लोकसभेची, तेव्हा उमेदवार म्हणून खासदार म्हणून निवडून गेले अजित पवार. त्याच्या आधी त्याच्या आधी नाही म्हटलं तरी एक्क्याण्णवलाच ते पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले किंवा त्याच्या आधी ब्याऐंशीला ते साखर कारखान्यावरती संचालक मंडळावरती निवडून आले.
राजे
तेव्हा अजित पवार असं जे म्हणतात की ते अपघातानंच आले, तर ते तितकंसं खरं नाही आहे. अपघात नसतो. पुढे संधी कशी मिळाली ती सुद्धा बघा, ती सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. अजित पवार खासदार की सोडली एक्क्याण्णवला शरद पवारांसाठी, जसे ते आमदार म्हणून निवडून आले त्यानंतर ते सुधाकरराव नाईक सरकारच्या मंत्रिमंडळात आले आणि पहिल्यांदा मंत्री बनले एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णव या एक वर्षासाठी कृषी ऊर्जा राज्यमंत्री बनले. पुन्हा ब्याण्णवला ते ऊर्जा नियोजन मृदुसंधारण राज्यमंत्री बनले. आणि मग आपल्याला माहिती आहे की त्यानंतर पंच्याण्णवला जेव्हा युतीचं सरकार आलं तेव्हा विरोधी बाकावरच सगळेजण होते. राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती एकोणीसशे नव्याण्णवची आहे. पुन्हा अजित पवार एकोणीसशे नव्याण्णवला जलसंपदा मंत्री, नंतर ग्रामविकास मंत्री, ऊर्जा मंत्री, उपमुख्यमंत्री पद, ही सगळी पदं त्यांना आलेली आहे. तेव्हा अपघातानं आलो आणि केवळ विकासासाठी राजकारणात आहे हे कोणाला कसं पटेल?
म्हणजे मी कारखान्याची निवडणूक लढवणार होतो, पण अजित पवारांनी पण शरद पवारांनी मला रोखलं, त्यामुळे अजित पवारांचा मार्ग सुकर झाला असं हा हा असं राजेंद्र पवार म्हणतायत.
हो, ती एकोणीसशे ब्याऐंशीची साखर कारखान्याची निवडणूक आहे जी शरद पवारांनी राजेंद्र पवारांच्या ऐवजी अजित पवारांना निवडायला लावली, लढवायला लावली आणि ते संचालक मंडळावरती गेले.
हम्म हम्म
हा इतिहास जो आहे ना, हे हे सांगतो की अजित पवार हे अपघातानं राजकारणात आले नाही. आणि Ajit Pawar twenty four by seven सकाळी पाच वाजल्यापासून कामाला सुरुवात करतात. कोण असं म्हणेल की इतकी कार्य तत्पर व्यक्ती जी राजकारणी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस राजकारणाचा ध्यास घेऊन काम करणारी व्यक्ती अपघातानं राजकारणात येईल? नाही. पहिलंच विधान जे आहे ज्यावरती अनेकांनी माझ्यासकट आक्षेप घेतलाय की अरे हे कसं काय.
आता या भावनिक पत्रातला दुसरा मुद्दा, संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी रात्रीचा दिवस केला, कष्ट आणि परिश्रम केले, इतर सर्व जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करून समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतलं.
हं
तीन दशकांहून अधिक काळ हा प्रवास सुरू आहे. फक्त संधी मिळून चालणार नव्हतं, तर त्याचा लोकांची कामं होण्यासाठी कसा उपयोग करता येईल यावरच माझा कायम भर राहिला.
ठीक आहे, अजित पवार मेहनत घेतात, सगळ्यांना माहिती आहे की ते रात्रीचा दिवस करतात, दिवसाची रात्र होत नाही कारण रात्रीचाच दिवस होतो. अजित पवार दिवसा काम करतात. अजित पवारांची एक गोष्ट मानण्यासारखी आहे की ते पहाटेच कामाला लागतात.
हम्म
मंत्रालयातही नऊच्या ठोक्याला ते यायचे आणि पुढे तो मुद्दा त्यांचा आलाही आहे तिसरा.
हो.
मला एवढंच सांगायचं आहे की बारामती विधानसभेचे आमदार म्हणून ते आज पस्तीस वर्ष कार्यरत आहे. जर का बारामतीचे विधानसभा आमदार म्हणून फक्त बारामतीचंच काम करतायत का नाही, ते पाच वेळा उपमुख्यमंत्री झाले. जवळपास आज नाही म्हटलं तरी पंधरा वर्षाहून अधिक काळ ते मंत्रिपद त्यांनी भूषवलेलं आहे, अजूनही ते भूषवत आहेत. सांगायचं हे आहे की अजित पवार हे रात्रीचा दिवस किंवा जबाबदाऱ्या पूर्ण करतो, राजकारणमध्ये मी स्वतःला वाहून घेतलंय, पण प्रत्येकजण राजकारणामध्ये असं काहीतरी नक्कीच करतो की त्याचं उपद्रव मूल्य त्यामध्ये तयार होतं. अजित पवारांचंही झालंय. अजित पवारांनी त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा दोनदा राजीनामा दिलेला आहे.
अजित पवार हे विरोधी पक्ष नेत्यावरनं उपमुख्यमंत्री झालेले आहेत आत्ता. तेव्हा असं कोणी म्हणणार नाही आहे की दिली ती जबाबदारी मी पार पाडेन आणि जबाबदाऱ्या मी फार लोकांना समजून उमजून लोकांसाठी पार पाडतोय. नाही, सत्ताकारणाचा भाग हा अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये जास्त दिसलेला आहे आणि महाराष्ट्र साक्षीदार आहे त्याचा.
हम्म. हम्म.
म्हणजे नरेंद्र मोदींनी सत्तावीस जून दोन हजार तेवीसला भोपाळच्या भाजपच्या मेळाव्यामध्ये जे आरोप केलेत राष्ट्रवादी काँग्रेसवर, सिंचन घोटाळ्याचे सत्तर हजार कोटीचा आकडा सांगून राज्य सहकारी बँकेच्या घोटाळ्याचं नाव घेतलं, ते आरोप राष्ट्रवादी काँग्रेसवरती कोणामुळे तयार झाले? मध्यंतरी sharad pawar असं म्हणाले की ते जे आरोप होते राष्ट्रवादी काँग्रेसवर ते अजित पवारांसोबतच राष्ट्रवादी काँग्रेसमधनं गेलेत आता. पण प्रश्न असा आहे की सत्तावीस जूनला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन घोटाळ्यांचा उल्लेख करून राष्ट्रवादी काँग्रेसवरती आरोप करतात आणि तीस जूनला अजित पवार आपल्या आमदारांची बैठक घेऊन शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावरनं उचलबांगडी करतात. दोन जुलैला भाजपसोबत येतात, उपमुख्यमंत्री पदाची आणि आपल्या सहकाऱ्यांना मंत्रिपदाची शपथ घ्यायला लावतात किंवा घेतात. हे सगळं आली ती जबाबदारी सांभाळायला पलीकडचं आहे, हे सत्ताकारण आहे. महाराष्ट्र हे बघून आहे. या पत्रामध्ये ना जे जे म्हणून मुद्दे आहेत ना अक्षरा, ते इंटरेस्टिंग आहे आणि यातनं असं दिसतंय की अजित पवार हे मुरब्बी राजकारणी आहेत, आ, कोणत्या दिशेला वारं वाहत आहे हे त्यांना चांगलं कळतंय आणि या पत्रामध्ये त्यांनी काही निर्धार सुद्धा व्यक्त केलेला आहे, तेही खूप इंटरेस्टिंग आहे.
हम्म. मी तिसरा मुद्दा घेते. पहाटे पाच पासून काम सुरू करण्याची सवय स्वतःला लावून घेतली आणि वेळ आणि कामही मार्गी लावली.
यस, पहाटे पाचपासनं अजित पवार सुरू होतात, म्हणजे त्यांचा व्यायाम वगैरे सगळं सुरू होतात, तयारी सुरू होते. सहाला ते भेटायला सुद्धा जे व्हिजिटर्स येतात किंवा लोक येतात त्यांना भेटतात. सात वाजल्यापासून तर ते सचिवांशी कामं करायला सुरुवात करतात. म्हणजे लक्षात घ्या, कुठलाही मंत्री असू दे, मुख्यमंत्री असू दे, उपमुख्यमंत्री असू दे, त्याचं जे शासकीय निवासस्थान आहे ते त्याचं निवासी कार्यालय सुद्धा आहे. तेव्हा निवासस्थानावरनं जी कामं होतात ती निवासी कार्यालय म्हणून होतात आणि तिथून मग सात वाजल्यापासून जी कामं होतात, सचिवांना फोन लाव, सचिवांना बोलवून घे, लोकांचा गराडा, लोकांची कामं, हे सगळं सात वाजल्यापासून सुरू होतं. नऊच्या ठोक्याला तर ते मंत्री मंत्रालयात येतात.
हम्म.
हे कित्येक वर्ष आम्ही बघतोय. हे यस, ते येतात. पण माझं त्याला दुसरं काउंटर असं आहे, माझं असं म्हणणं आहे की जी शासकीय कामकाजाची वेळ आहे साडेदहा ते संध्याकाळी पाच किंवा सहा, त्या काळातच मंत्र्यांनी मंत्रालयात यावं. साडेदहाच्या आधी मंत्री जे मंत्रालयामध्ये नऊ वाजता येऊन बसतात ना, ते आपल्याच लोकांना किंवा सोयीच्या लोकांना भेटतात आणि जे लोक ज्यांची वट आहे, ज्यांना डायरेक्ट मंत्रालयामध्ये ॲक्सेस आहे, अशीच मंडळी ही मंत्र्यांना भेटायला साडेदहाच्या आधी मंत्रालयात जातात. तेव्हा मला या गोष्टीवर खूप आक्षेप आहे की आम्ही नऊच्या ठोक्याला मंत्रालयात येतो, आम्ही सहाच्या ठोक्याला कामं सुरू करतो. नाही ना, शासकीय कामकाजाच्या वेळेत मंत्री महोदयांनी कामं करावी, आणि मग ते त्यांचं जे निवासी कार्यालय, जे त्यांचं शासकीय निवासस्थान आहे, तिथे राजकीय कामं किंवा राजकीय कामाच्या निमित्तानं ज्या भेटीगाठी होतात तो त्यांच्या प्रपंचाचा भाग आहे, कारण ते शेवटी ट्वेंटी फोर बाय सेवन राजकारणी आहेत.
अगदीच. आणि sharad pawar पण हेच रुटीन फॉलो करायचे म्हणजे हां.
यस, हे शरद पवारांचं रुटीन आहे. शरद पवारांचं हेच रुटीन आहे. इनफॅक्ट पवार कुटुंबियांमध्ये ना सर्वांमध्ये हेच रुटीन आहे.
हम्म. हो.
म्हणजे माहिती नाही का, तर असं कधी होत नाही की दहाची बैठक अजित पवारांनी ठेवली आहे, शरद पवारांनी ठेवली आहे, सुप्रिया सुळेंनी ठेवली आहे किंवा रोहित पवारांनी ठेवली आहे आणि दहाच्या बैठकीला ते स्वतःच साडेदहा वाजता आले.
हम्म.
व्हेरी रेअर, कारण वेळेची पंक्च्युअलिटी ही खूप पवार कुटुंबियांची खासियत आहे आणि ती साहजिकच शरद पवारांचा तो वारसा हा सर्वांनाच आलेला आहे.
हो.
जे जे म्हणून वारसदार ज्यांची चर्चा झाली, आता अजित पवारांनी तर एक पाऊल पुढे टाकलंय, त्यांनी शरद पवारांचा मूळ पक्षच घेतलाय हिसकावून, तेव्हा तेही तसंच वागतात. म्हणजे वेळेच्या बाबतीत no compromise in Pawar family ते दिसतंय.
हम्म. हो. पहिल्या दिवसापासून राजकारण समाजकारण करताना इतर कोणत्याही मुद्द्यापेक्षा विकासाला सर्वाधिक प्राधान्य दिलं. आजही आणि भविष्यातही विकास हाच माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा एककलमी कार्यक्रम असेल.
यस, विकासासाठीच राजकारण केलं जातं, पण आपल्याला माहिती आहे की विकास हा राहतो बाजूला आणि विकासाऐवजी बाकीचं राजकारण सध्या काय चाललं आहे देशभरात आपल्याला माहिती आहे. आमदारांची फोडाफोडीपासून सरकार उलथवण्यापर्यंत आणि नवं सरकार आणण्यापर्यंत आणि विरोधी पक्ष नेत्याला थेट आपल्या मंत्रिमंडळात सामील करून उपमुख्यमंत्री करण्यापर्यंत, तेव्हा सगळं काही विकासासाठी होत आहे असं कोणी म्हणत असेल तर जनतेला ते पटवून देणं हे फार महाकठीण काम आहे. अजित पवारांसमोर सर्वात मोठं आव्हान काय माहिती आहे?
हम्म.
ते जे म्हणतायत ना की विकास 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 आणि विकासासाठी सगळं काही, तर हे अजित पवारांना पटवून द्यावं लागेल. असं पत्र जनतेला आव्हान रूपी पाठवून होणार नाही. तुम्ही जो विकासाचं कारण सांगताय त्या विकासाच्या कारणाला अभिप्रेत असलेली तुमची राजकारणाची पद्धत ही लोकांना दिसली पाहिजे. तुमची राजकीय वाटचाल तशा पद्धतीने ती दिसली पाहिजे. तुम्ही विकासासोबत पाठीमागनं जाताय तर ते तुमचं सत्ताकारण लोकांना वाटता कामा नये की विकास हे असं गोंडस नाव आहे राजकीय स्वार्थाचं की जो आता प्रत्येकजण म्हणतो की आम्ही विकासासाठी चाललो आहे, पण त्यामध्ये जो राजकीय स्वार्थ आहे तो काही लपून राहिलेला राहत नाही. तो अजित पवारांच्या बाबतीत दिसला, अशोक चव्हाणांच्याही बाबतीत दिसला आणि जे जे गेलेत त्यांच्याही बाबतीत तो दिसलेला आहे. तेव्हा विकास म्हणजेच राजकीय स्वार्थ का, ही एक नवी मांडणी होते का, हे गोंडस नाव आहे का राजकीय स्वार्थाचं विकास, ही सुद्धा एक चर्चा आहे.
हम्म.
खरं तर मोदींनी विकास विकासाला म्हणजे विकास हा शब्द वापरायला सुरुवात केली आणि तेव्हापासून जो पायंडा पडलाय.
अजित पवारांसमोर आणखीन एक प्रॉब्लेम काय आहे की बारामतीचा विकास आणखीन किती करायचा, झालेला विकास पुढे न्यायचा असं ते म्हणतायत, आणि झालेला विकास पुढे नेण्यासाठी सत्ताधारी पक्ष जो देशात असेल किंवा राज्यात असेल त्यांच्यासोबत आपल्याला जाणं क्रमप्राप्त आहे म्हणून आपण ते केलं.
हम्म हम्म हाच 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 मुद्दा आहे पुढे. काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधक म्हणून काम पाहिलं, दिवस पाहिले. सत्तेत असताना असलेला कामाचा वेग आणि विरोधक असताना रखडलेली कामं दोन्हीचा अनुभव घेतला. जर लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचं असेल तर त्याला सत्तेची जोड हवी, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही.
लक्षात घ्या, ajit pawar दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस विरोधी बाकावरती होते, विरोधी पक्ष नव्हते, विरोधी पक्षाचे आमदार होते. त्यानंतर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार हे पडलं तीस एकोणतीस जून दोन हजार बावीसला, त्यानंतर ajit pawar शिंदे सरकारच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेते झाले आणि मग विरोधी पक्ष नेत्याचे आत्ता सध्या ते त्यांनी पक्षांतर केलं, महाविकास आघाडीतनं टुनकन त्यांनी महायुतीत उडी मारली आणि ते उपमुख्यमंत्री झाले. म्हणजे काय सांगायचं हे आहे की ajit pawar जे म्हणतायत की विरोधक म्हणून दिवस पाहिले, तर ते दिवस बघितलेत ना, तो कोणता काळ, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस. पण ajit pawar यांनी जे काही वर्ष सव्वा वर्ष विरोधी पक्ष नेतेपद सांभाळलं त्यावरती प्रश्नचिन्ह आहे. ही बाब खुद्द अजित पवारांनीच बोलून दाखवली राष्ट्रवादी काँग्रेसच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यामध्ये की त्यांच्यावरती आक्षेप घेतला जातो की ते कणखर विरोधी पक्ष नेते नाही आहेत, तर काय करायचं की समोरच्याची गचांडी पकडायची का आता, असं ते म्हणाले होते.
हम्म
याचा अर्थ विरोधी पक्षनेता कसा पाहिजे, जो सरकारला धारेवर धरेल, कुठे विधिमंडळातही आणि रस्त्यावर सुद्धा सरकारच्या विरोधात आक्रमक राहील, असा विरोधी पक्षनेता अजित पवारांच्या रूपात महाराष्ट्रानं बघितला का? माझा सवाल आहे महाराष्ट्राला की त्यांनी सांगावं की ajit pawar असे कणखर विरोधी पक्ष नेते आम्ही बघितले. sharad pawar बघितलेत का? होय. एकोणीसशे ऐंशीला देशातली पहिला शेतकरी मोर्चा कापूस दिंडीच्या रूपात हा शरद पवारांनी काढला.
हम्म
त्यानंतर जंतर मंतर दिल्ली येथे पहिला राष्ट्रीय शेतकऱ्यांचा मेळावा हा शरद पवारांनी विरोधी पक्ष नेते असताना महाराष्ट्रातला भरवला. तेव्हा विरोधी पक्ष नेते म्हणून शरद पवारांची कामगिरी खूप उजवी आहे. कधी काही वाचायचा प्रश्न किंवा निमित्त आलं तर नक्की वाचा की विरोधी पक्ष नेते म्हणून शरद पवारांनी काय केलंय आणि अजित पवारांनी विरोधी पक्ष नेते म्हणून काय केलं. हा जर का तुलनात्मक अभ्यास केला ना तर मग ajit pawar जे म्हणतायत ना की काही काळ विरोधक म्हणूनही दिवस बघितले, आणि त्यांच्या सांगण्यातून असं आहे की एखादा जो लोकप्रतिनिधी आहे तो सत्ताधारी पक्षाचा असेल तरच कामं होईल. अर्थ व नियोजन मंत्री म्हणून अजित पवारांचं हे जे विधान आहे ना हे प्रचंड आक्षेपार्ह आहे की अर्थ व नियोजन मंत्री म्हणून मी विरोधी पक्षाच्या आमदारांना न्याय देऊ शकत नाही याची कबुलीच ती आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी असाल आणि तुम्हाला विकास करायचा असेल तर सत्ताधारी पक्षासोबत राहा, असा त्याचा अर्थ निघाला आहे. हे गंभीर आहे.
या पत्राची जेवढी चिकित्सा कराल तेवढी होते.
विचारधारा,
हम्म.
पुढचा मुद्दा, विचारधारा, ध्येय धोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं वेगानं मार्गी लागावीत याच उद्देशानं वेगळी भूमिका घेतली. यात कोणाचाही अवमान करणं, कोणाच्याही भावना दुखवणं, कोणालाही दगा देणं किंवा पाठीत खंजीर खुपसणं असा कोणताही उद्देश अजिबात नव्हता आणि कधीच नसेल.
आता असं आहे की अजित पवार म्हणतायत की विचारधारा, ध्येय धोरणं याच्याशी कोणतीही तडजोड नाही. भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची आजवरची प्रतिमा ही काँग्रेसपासून वेगळी झाल्यानंतर ही सेक्युलर पक्ष, धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून राहिला आहे. अजित पवार यांचा जो पक्ष आहे आता राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचा, तो सुद्धा अल्पसंख्याक मेळावे भरवतोय. अल्पसंख्याकांची भरीव तरतूद केली म्हणून महायुतीमध्ये स्वतः श्रेय घेत आहेत अजित पवार आणि त्यांचा पक्ष. मग अशा वेळेस तुम्ही हिंदुत्ववादी भाजपसोबत कसं जाताय? शिंदेची शिवसेना भाजपसोबत गेली समजू शकतो, राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत जाते आहे आणि तेच शिंदे आणि त्यांचे आमदार अजित पवार त्यांच्याविषयी दुजाभाव राखून आहेत महाविकास आघाडीमध्ये, आणि आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती तडजोड केली उद्धव ठाकरेंनी म्हणून नाराज आहोत म्हणून मग भाजपसोबत गेले. त्या शिंदेच्या शिवसेनेला ajit pawar सोबत येणे कसं चालतं? अळीमिळी गुपचिळी आहे, कोणी काही बोलत नाही आहे. विचारधारा हा विषय आहे ना, हा आता मला असं वाटतं सर्वांनीच, मग काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही असू दे, दोन्ही शिवसेना असू दे की अगदी भाजप असू दे, सर्वांनी बासनात गुंडाळून ठेवलेला विषय दिसतोय.
हम्म.
विकासासाठी, राजकीय स्वार्थासाठी सगळेजण एकत्र येत आहेत. मतांची बेगमी किंवा टक्केवारी आपल्या बाजूने करण्यासाठी ही सगळी फोडाफोड आणि फाटाफूट होते आहे, हे उघड सत्य आहे. तेव्हा विचारधारा हा विषय आता तसा राहिला नाही. आणि अजित पवारांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांनी बहुजनवादाची विचारधारा स्वीकारली आहे. शरद पवारांनी त्यांचा फोटो वापरण्यावर आक्षेप घेतल्यानंतर त्यांनी यशवंतराव चव्हाणांची तसबीर वापरायला सुरुवात केली आहे. त्यांच्या नावाने ते पक्ष चालवत आहेत. आणि यशवंतराव चव्हाणांना शरद पवारांनी जी काही गुरुदक्षिणा दिली, यशवंतराव चव्हाणांना शरद पवारांनी जी गुरुदक्षिणा दिली तशी गुरुदक्षिणा अजित पवार शरद पवारांना देऊ पाहत नाहीये, हे सुद्धा या पत्रातलं मर्म आहे, हे पुढे येत आहे.
पुढचा मुद्दा महत्वाचा आहे, कारण हा मुद्दा आणि अजित पवारांचं गेल्या काही दिवसातलं वागणं हे अजिबात मिळतं जुळतं नाहीये.
हा,
कारण कायमच वडीलधाऱ्यांविषयी आदराची भावना, समर समवयस्कांना सोबत घेऊन जाणं, युवकांना विविध ठिकाणी संधी देण्याचं काम माझ्याकडून झालंय. आजही मी फक्त भूमिका घेतली आहे. सत्ता असेल तर मतदारसंघासह राज्यातील सर्वच विकास कामं ही वेगानं मार्गी लागतील ही स्वच्छ भूमिका आहे. यात कोणाचाही कसलाही अनादर करण्याचा अजिबात हेतू नव्हता आणि नसेल.
शिंदेच्या शिवसेनेच्या चाळीस आमदारांचे जर का तुम्ही इंटरव्ह्यू तेव्हाचे बघितले किंवा त्यांची प्रतिक्रिया बघितली तर लक्षात येईल अजित पवार यांच्यावर त्यांचा रोख होता की ते अर्थ नियोजन मंत्री महाविकास आघाडीमध्ये होते तेव्हा त्यांच्याविषयी कसा दुजाभाव त्यांनी केला किंवा त्यांना निधी दिला नाही वगैरे वगैरे, किंवा अजित पवार यांचं पक्षामध्ये सुद्धा ते असताना आधीचं से होता.
हम्म हम्म हो. हम्म
अजित पवारांचं असं म्हणणं की मी सर्वांना घेऊन चालतो, ते आत्ता तो जो बदल झाला आहे ना तो भाजपसोबत गेल्यानंतर आणि आता भाजपवरती परावलंबी झाल्यानंतरचा बदल असेल तो सांगता येत नाही. त्यांना आता सगळ्यांना सोबत घेऊन सर्वांचं ऐकण्याशिवाय पर्याय नसेल म्हणून ते म्हणत असतील. पुढे
अगदी. या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली जो विकास होतोय तो मला महत्त्वाचा वाटला. कणखर नेतृत्व आणि योग्य निर्णय प्रक्रिया हे त्यांचे गुण मला भावले. माझी आणि त्यांची कार्यप्रणाली मिळती जुळती आहे. कामावर आमचं जास्त प्रेम आहे. त्यांच्यासोबत माझ्या भविष्यातील विकासाच्या ज्या योजना आहेत त्या अधिक प्रभावीपणे प्रत्यक्षात उतरवणं शक्य होईल असं मला वाटल्यानंच मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. या राज्याला विकासात अग्रेसर कसं करता येईल या उद्देशानं मी ही भूमिका स्वीकारली आहे. मी सत्तेत आल्यानंतर विकासाला आलेली गती आपण अनुभवली आहे.
हा जो आठवा मुद्दा आहे तू जो सांगते आहेस यामध्ये त्यांनी एक बाब स्पष्ट केलेली आहे की त्यांचे रोल मॉडेल त्यांचे रोल मॉडेल हे sharad pawar नाही आहेत, त्यांचे रोल मॉडेल आता नरेंद्र मोदी आणि अमित शाह आहेत.
हा हम्म नरेंद्र मोदी.
त्यांची जी विकासाची गती आहे त्या गतीवरती कितीही बाहेर प्रश्नचिन्ह असले तरी मला ती गती भावली आहे, ती माझ्यासारखीच गती आहे आणि मी त्यांचे हे जे नेतृत्व गुण आहेत, ते जे कौशल्य आहे ते माझ्यातही आहे असं मानताय म्हणून मी त्यांच्यासोबत आहे.
हम्म
आणि पुढे एक वाक्य असं म्हणालेले आहेत की मी सत्तेत आल्यानंतर विकासास गती ही महाराष्ट्रानं म्हणजे आपण अनुभवलेली आहे. मला प्रश्न विचारायचा आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आणि पहिले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना, अजित पवार येतपर्यंत दोन जुलै दोन हजार तेवीस पर्यंत तुमच्या सरकारला एक वर्ष पूर्ण झालं होतं, तोवर तुमचं सरकार काही विकासासाठी करत नव्हतं की जेणेकरून तुम्हाला विकास करण्यासाठी अजित पवारांना घ्यावं लागलं आणि ते आता श्रेय घेत आहेत की आत्ता जी विकासाला गती आली आहे ती अजित पवारांमुळे आली आहे. आम्हाला तर कळलंय की एक जी आर असा अर्थ खात्या संदर्भातला काढला गेलेला आहे की महत्त्वाच्या धोरणात्मक निर्णयाच्या फायली ह्या आधी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातील आणि ते ठरवतील की अजित पवारांनी या संदर्भातला काही निर्णय घ्यायचा आहे की नाही, किंवा ते ठरवतील की ही जी फाईल आहे ती अंतिम स्वाक्षरीसाठी किंवा शिक्कामोर्तब करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे जाईल. मग असा जी आर जर का ऑफिशियली निघत असेल की ज्यामध्ये अर्थ व नियोजन मंत्र्याचे जे अधिकार आहेत ते संकुचित केले जात असतील तर मग अजित पवार असं कसं म्हणतायत की दोन जुलैपासून ते सत्तेत आलेत आता आणि विकासास आलेली गती आपण अनुभवत आहात, म्हणजे वर्षभराआधीची दोन जुलैच्या आधीची जे शिंदे सरकारचा काळ आहे वर्षभराचा, तेव्हा गती नव्हती.
हम्म
अजित पवार आल्यावरती गती आली आहे आणि पुन्हा त्यांचे अधिकार संकुचित केल्यानंतर सुद्धा गती आली आहे. मला असं वाटतं ना, हे खूप कॉन्ट्राडिक्शन, विरोधाभास हा दिसतोय यातनं महायुतीमध्ये सुद्धा, की महायुतीचे रोल मॉडेलच नरेंद्र मोदी आणि अमित शहा आहे. भाजपनी सांगायला पाहिजे तर अजित पवारही सांगतात आणि एकनाथ शिंदे तर सांगतातच सांगतात. म्हणजे थोडक्यात काय, अजित पवारांनी या आठव्या मुद्द्यातनं हे सांगितलेलं आहे की आत्ता भाजप जसं सांगेल तसं आपण वागणार आहोत, नरेंद्र मोदी अमित शहा जे सांगतील तसं करणार आहोत, याची कबुली त्यांनी ते माझे रोल मॉडेल आहेत म्हणून दिलेली आहे.
हम्म.
आणि काका sharad pawar यांच्याशी माझा काही संबंध नाही, ते काही रोल मॉडेल नाहीत, त्यांनी आतापर्यंत काही दिलं असेल त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, माझा मार्ग आता वेगळा आहे, हे सुद्धा त्यातून सांगितलं आहे.
वडीलधारी किंवा ज्येष्ठांचा अनादर करणं असा हेतू नसून भविष्यात वेगानं लोकांचं राहणीमान कसं उंचावता येईल, मूलभूत पायाभूत सुविधा अधिक सक्षम कशा करता येतील हाच विचार आहे.
अजित पवार इतके वर्ष पुण्याचे पालकमंत्री होते. पिंपरी चिंचवड ही अख्खी विकसित झाली ती अजित पवारांच्या काळामध्ये.
हम्म.
आज पुण्यामध्ये जो वाहतुकीचा बोजवारा उडालेला आहे, ठिकठिकाणी रस्त्यांची कामं चाललेली आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये जी बजबजपुरी झालेली आहे, पिंपरी चिंचवडमध्ये कायदा व सुव्यवस्थेची जी परिस्थिती झालेली आहे, इथं कुठं लोकांचं राहणीमान फारच ग्रेट उंचावलेलं आहे आणि त्यांना त्यांनी भरलेल्या करातनं जो कम्फर्ट सरकारनं दिला पाहिजे किंवा स्थानिक प्रशासनानं दिला पाहिजे तो फारच मिळतोय. पुणेकरांना कधी विचारा की वाहतूक कोंडीमध्ये त्यांचे काय हाल होत आहेत. मग पुण्याचे पालकमंत्री इतके वर्ष राहिल्यानंतर पुण्यामध्ये ही अवस्था आहे. मग अजित पवार काय म्हणतायत की विकास आणि ती गती आणि नंतर आपण लोकांचं राहणीमान उंचावण्यासाठी काय काय करतोय, आणि त्याला जोडूनच काय म्हणतायत, वडीलधारी आणि ज्येष्ठांचा अनादर करणे हा हेतू नसून, आता त्यांचंच ते विधान आहे की ते म्हणाले ते भावनिक होतील, कदाचित म्हणतील माझी शेवटची निवडणूक आहे, त्याला भुलू नका वगैरे वगैरे. म्हणजे हे सगळं डॅमेज कंट्रोल आहे पत्र त्यांचं, पण त्यातनं वेगवेगळे प्रश्न उपस्थित झालेले आहेत.
हम्म.
यस, आणि शेवटचा मुद्दा,
हो, शेवटचा दहावा मुद्दा, या पुढील काळात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणावरही वैयक्तिक स्वरूपाची टीका टिप्पणी टाळून विकासाची ब्ल्यू प्रिंट या राज्यातील जनतेसमोर घेऊन नक्कीच येईल, इतकीच मी ग्वाही या निमित्तानं देतो, राज्यातील जनतेला देऊ इच्छितो. विकासाच्या या वाटेवर सर्व सन्माननीय नागरिकांनी माझ्यासोबत यावं, वडीलधारी मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं विनम्र आवाहन करतो. धन्यवाद.
हा जो शेवटचा दहावा मुद्दा आहे, मला असं वाटतं मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनाच एक प्रकारे त्यांनी ब्ल्यू प्रिंटवरनं डिवसलेला आहे की तुमच्या ब्ल्यू प्रिंटच्या आधी माझी ब्ल्यू प्रिंट येऊ शकते किंवा तुमची ब्ल्यू प्रिंट जी काय असेल ती तुमच्याजवळ ठेवा, आता मी माझी ब्ल्यू प्रिंट आणतोय.
अगदी हा
पण अजित पवारांना ही ब्ल्यू प्रिंट विकासाची आणताना नरेंद्र मोदी, अमित शहा, राज्यातले भाजपचे नेते या सर्वांना विश्वासात घेऊन आणावी लागेल किंवा त्यांच्या मर्जीनं आणावं लागेल. आणि मग अशा वेळेस विकासाची अजित पवारांची ब्ल्यूप्रिंट ही भाजपला चालेल का, किंवा अजित पवार यांच्या आधी भाजपचाच कोणी नेता असं म्हणेल का विकास तर आमची मक्तेदारी आहे, त्यावरती तर आमचा हक्क आहे, आम्ही ब्ल्यूप्रिंट आणू. म्हणजे हे ब्ल्यूप्रिंटला आता राज ठाकरेंची ब्ल्यूप्रिंट आपण बघितली तर ती ते सत्तेत नसल्यामुळं ती ब्ल्यूप्रिंट अंमलबजावणी हा काही प्रश्नच नाही.
हम्म.
<laughs> अजित पवार सत्तेत आहेत पण भाजपच्या मर्जीवरती आहेत. उद्या मुख्यमंत्री व्हायचं असेल तर भाजपच्या मर्जीवरती व्हावं लागेल. हा, महायुतीतनं बाहेर पडले समजा आणि विधानसभा निवडणुकीला पुढच्या जी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होते तिथं त्यांनी वेगळे लढून स्वतःच्या आमदारांची संख्या वाढवली आणि निवडणुकीनंतर जे काही चित्र होईल मग ती काही युती आघाडी जे काही सरकार बनेल त्यात जर का ते आपलं उपद्रव मूल्य दाखवू शकले आपल्या आमदारांची संख्या वाढवून, सांगता येत नाही. लोकसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा कोणते कोणते प्रयोग महाराष्ट्रासमोर आ वासून उभे आहेत याची कल्पना करवत नाही आहे. तेव्हा लोकसभा निवडणूक जी आहे ना ही खूप हाय व्होल्टेज ड्रामा निवडणूक महाराष्ट्रात होते.
हम्म.
केवळ बारामती नाही आहे पण त्या निवडणुकीचं इपी सेंटर हे बारामती असेल हे निश्चित आहे. sharad pawar विरुद्ध ajit pawar हा जो संघर्ष बारामतीतून राज्यभर पसरणार आहे आणि त्यामध्ये शरद पवारांच्या बाजूला उद्धव ठाकरे आणि अजित पवारांच्या मागे नरेंद्र मोदी आणि अमित शहा आहेत, हा सुद्धा एक इंटरेस्टिंग सामना तयार होतोय. तेव्हा आता बघायचं आहे पुढे काय होतंय.
नक्कीच. त्यामुळे आता या ब्ल्यू प्रिंटमध्ये अजित पवारांच्या नक्की काय येतं हे पाहणं महत्वाचं आहे. राज्यासाठी काय आहे, बारामतीसाठी काय आहे, कारण बारामतीची निवडणूक यावर्षी खूप इंटरेस्टिंग असेल. या निवडणुकीत
हा म्हणजे राज ठाकरेंची ब्ल्यूप्रिंट आली लोकांसमोर पण त्याची अंमलबजावणीचं काही कळलं नाही आहे.
हो.
अजित पवारांची ब्ल्यूप्रिंट अजून लोकांसमोर आलेली नाही आहे, त्या आणू पाहत आहेत पण ती संधी त्यांना कशी मिळेल हा एक मोठा प्रश्न आहे.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
नक्की, अगदी. त्यामुळे या बारामतीच्या निवडणुकीवर आपलं लक्ष असेल, कारण ही खूप महत्वाची आणि इंटरेस्टिंग असेल. या निवडणुकीत मतं फिरतायत की उमेदवार फिरतायत हे जास्त महत्वाचं आहे आणि ते देखील हा हो
एका प्रेक्षकाची कॉमेंट आहे, मुद्दामून वाचतो. अजित पवारांनी महाराष्ट्राचा नाही तर स्वतःचा विकास केलेला आहे असं गणेश परबने हे आपले प्रेक्षक आहेत ते म्हणतायत.
विकास केलाय.
एनिवे, असं नॅरेटिव्ह सेट होत असतं. आता या नॅरेटिव्हला कोणता राजकारणी कसा काउंटर करतं एवढं मात्र नक्की आहे. मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्राच्या एकूणच निवडणुकांचं गणित हे प्रचंड मोठ्या प्रमाणात बदलवलेलं आहे आणि त्यानंतर आता एकीकडं महाविकास आघाडी आणि एकीकडं महायुती, त्यामध्ये अजित पवार, देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे एका बाजूला आणि दुसरीकडे sharad pawar, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात, नाना पटोलेंसारखे काँग्रेसचे नेते आहेत. इंटरेस्टिंग आहे सगळं महाराष्ट्राचं राजकारण. अजूनही महाराष्ट्राचं राजकारण हे सेटल होईल इतका चिखल झालेला जो आहे वाटत नाही आहे.
हम्म.
नक्कीच, त्यामुळे आता निवडणुकीला अजून तरी काही अवधी आहे. या येणाऱ्या काही दिवसात अजून काय काय घडामोडी घडतात, अजून काय आरोप प्रत्यारोप होतात हे देखील आम्ही तुमच्या समोर आणत राहूच, चर्चा करत राहूच. तुम्ही लोकमत सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.